तालुक्यातील मुंगसवाडे येथे पत्रकारांचा सन्मान. पाथर्डी तालुक्यातील मुंगसवाडे येथे आज पत्रकार गोकुळ पवार यांना नुकताच उदगीर तालुका पत्रकार संघाच्या वतीने दिला जाणारा मानाचा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल त्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच बीजे स्टारचे महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे यांना देखील विशेष सन्मानित करत आज त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महंत शुक्लभारती बाबा तसेच उत्तराधिकारी संतोष महाराज गिरी, तर यावेळी माजी सैनिक अशोक गिरी, शिरूर कासार येथील माजी पोलीस पाटील गोविंद काका गाडेकर, श्रावण भारती बाबा प्रशालेचे प्राध्यापक वारे सर, खेडकर सर, तसेच जिल्हा परिषदेचे आमचे मित्र नितीन गाडेकर सर, सर्पमित्र महेश अवसरमल, मुरकुटे सर, माजी सरपंच प्रल्हाद दादा हिंगे, ग्रामपंचायत सदस्य रामदास खेडकर, बीड जिल्हा रिपोर्टर भारत पानसंबळ, दैनिक स्वराज्यचे पाथर्डी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत सेठ शर्मा कंसात बाळूकाका शर्मा, माधव भांडेकर, अशोक कातखडे, सुधाकर चव्हाते, तसेच अंगणवाडीताई मदतनीसह मुंगसवाडे नगरीतील सर्व ग्रामस्थ महिला भगिनींचा या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग होता. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन गाडेकर सर यांनी केले, तर आभार खेडकर सर यांनी मानले.